नमस्कार, मी अपर्णा सतीश पुराणिक. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या देवाची आळंदी येथील संस्थेने आता जी संस्कृत श्लोक पठण आणि स्पष्टीकरण स्पर्धा घेतली त्यात मी खुल्या म्हणजे पाचव्या गटातून सहभागी झाले होते. या उपक्रमाबद्दल या आयोजकांना खरंच खूप धन्यवाद दिले पाहिजे. फार छान उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. या उपक्रमातून अनेक लहान मोठ्या आणि वरिष्ठ वरिष्ठ नागरिकांनी सुद्धा यात आपला सहभाग नोंदवलेला आहे. त्यानिमित्ताने घराघरातून आज संस्कृत श्लोक, सुभाषित, स्तोत्र पठण केले जात आहेत आणि त्यानिमित्ताने त्याचा अर्थही जाणून घेतला घेतला जात आहे. हा फार चांगला उपक्रम आहे. यामुळे सर्वांमध्ये एक जागरूकता आलेली आहे की आपण हे शिकावं. हे आपलं भारतीयांचं अमूल्य असं धन आहे आणि या निमित्ताने त्याचं पुनरुज्जीवन केलं जात आहे. सातपुते सरांना अगदी नम्र विनंती आहे की त्यांनी हा उपक्रम दरवर्षी राबवावा. आमच्याकडून त्यांना जरूर आम्ही जेवढं करू शकू तेवढं नक्की सहकार्य करू आणि त्यानिमित्ताने आपण सगळेच या सध्याच्या समाजामध्ये संस्कृतविषयी एक अस्मिता जागरूक करू शकू आणि त्यानिमित्ताने मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी हातभार लागेल अशी मला निश्चित आशा वाटते. धन्यवाद.